वळूया पुढच्या राजकीय बातमीकडे, ती म्हणजे एसटीच्या कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग देऊ, धनगर समाजाला आरक्षण देऊ असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. अशी अनेक आश्वासनं दिली, मात्र त्यापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं बोलणं वागणं हे लबाडाच्या घरचं आवतण आहे असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खिल्ली उडवली आहे. तसंच पवारांनी यावेळी सांगितलेल्या एका उदाहरणामुळे सभागृहात एकच हशा पिकला.
3 वर्षापूर्वी तुमच्या अधिवेशनाला आले, सातवा आयोगाच्या घोषणा केल्या, अप्रत्यक्षपणानं तुम्हाला सरकारी कर्मचारी मान्य केले, अनेक आश्वासनं दिली, पण त्या आश्वासनाचं कुठले आश्वासन हे पूर्ण केलं नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं हे सुद्धा लबाडाच्या घरचं अवतार आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्राची सूत्र अशा प्रवृत्तीच्या लोकांच्या हातात येत असेल तर तुम्हाला, मला आणि महाराष्ट्राच्या जनतेला एक जागृत करून आपल्याला एक नवीन चित्र महाराष्ट्रात निर्माण करण्याच्या बद्दलची काळजी घ्यावी लागेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.